नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे, आपले सर्वांचे बेस्ट कुकिंगमध्ये स्वागत आहे. आमचूर पावडरचा वापर आपण बऱ्याच रेसिपीमध्ये करत असतो, जसे की भाजी बनवताना, पाणीपुरी बनवताना, रगडा, भेळ व काही चटपटीत चटणीमध्ये देखील आपण आमचूर पावडरचा वापर करत असतो. आज आपण आमचूर पावडर बनवणार आहोत, तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. येथे मी गावरान अशी आंबट कैरी वापरलेली आहे. आमचूर पावडर बनवण्यासाठी शक्यतो आंबट अशीच कैरी वापरा. मी येथे दहा कैरी वापरलेली आहे. तुम्ही कैरीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. मी येथे एका स्टीलच्या भांड्यामध्ये दोन कैऱ्या घेतलेल्या आहे. त्यावर आता आपण थोडेसे पाणी टाकून घेणार आहोत. त्यातील एक कैरी घेऊन आपण दोन्ही हाताने अशी स्वच्छ चोळून धुवून घेणार आहोत. त्यामुळे तो कैरीवर असलेला चीक संपूर्ण निघून जाणार आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. एका कॉटनच्या कपड्याने सर्व कैऱ्या स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहे. त्यामुळे त्या कैरीला पाण्याचा अंश राहणार नाही. अशाच पद्धतीने आपण सर्व कैऱ्या पुसून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपण सर्व कैऱ्या व्यवस्थित अशा पुसून घेतलेल्या आहे. सर्वात प्रथम आपण सुरीच्या साहाय्याने कैरीचे देठ काढून घेणार आहोत. एका पिलरच्या साहाय्याने आपण कैरीचे साल थोडे थोडे असे काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने संपूर्ण कैरीचे साल आपण काढून घ्यायचे आहे. संपूर्ण कैरीचे अशा पद्धतीने आपण साल काढून घेतलेले आहे. कैरीचे साल काढत असताना पिलर हाताला लागणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. अशाच पद्धतीने मी सर्व कैऱ्यांचे साल काढून घेतलेले आहे. येथे आपण वेफरच्या किसणीचा वापर केलेला आहे. ज्या पद्धतीने आपण बटाट्याचे वेफर्स तयार करतो त्याच पद्धतीने आपण कैरीचे स्लाइस करून घेणार आहोत. हे पहा, जशा पद्धतीने आपण वेफर्स करतो त्याच पद्धतीने आपण कैरीचे स्लाइस केलेले आहे आणि कोय वेगळी केलेली आहे. सर्व कैऱ्यांचे स्लाइस अशा पद्धतीने आपण तयार करून घेतलेले आहे. हे पहा, जसे वेफर्स बनवतो अगदी त्याच पद्धतीने आपण सर्व कैरींचे स्लाइस करून घेतलेले आहे. हे सर्व स्लाइस आपण उन्हामध्ये ज्या पद्धतीने आपण वेफर्स वाळत घालवतो त्याच पद्धतीने एक एक स्लाइस करून आपण उन्हामध्ये वाळत घालणार आहोत. त्यावर धूळ बसू नये म्हणून आपण पुन्हा साडीचा कपडा टाकून कव्हर करून घेणार आहोत. तीन दिवस कडकडीत उन्हात आपण हे सर्व वेफर्स चांगले असे वाळवलेले आहेत.
मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये जेवढे मावेल तेवढे आपण टाकून घेणार आहोत. मिक्सरला फिरवून अशी त्याची मस्त फाईन पावडर तयार करून घेणार आहोत. आपण पाहू शकता मार्केटसारखी अशी बारीक पावडर तयार झालेली आहे. बारीक केलेल्या आमचूर पावडरमध्ये आपण अर्धा चमचा इतके मीठ टाकणार आहोत व पुन्हा असे एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. त्यामुळे घरी बनवलेली आमचूर पावडर वर्षभर सहज टिकते. अशा सोप्या पद्धतीने आपली आमचूर पावडर घरच्या घरी अशी तयार झालेली आहे. तर कसा वाटला हा माझा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.